भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती मनारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगी उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा. थकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगी उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा.
ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतिस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्यसिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगी उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटी कांसोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया.
भूतप्रेतसंबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेतसंबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्.
भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती मनारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगी उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा. थकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती मनारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगी उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा.
ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. ये धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतिस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्यसिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगी उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटी कांसोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया.
भूतप्रेतसंबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेतसंबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा.
उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्यसिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेतसंबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्यसिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे.
आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुलना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. ये धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतिस्तोत्र संपूर्णम्. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारोती. मनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताळ देवता हंता भव्यसिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगी उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे मायिली नेणो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी. सुवर्णकटी कांसोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुलना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया.
भूतप्रेतसंबंधादि रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णम्.